हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण मस्त झणझणीत आणि चमचमीत गावरान पद्धतीने शेवभाजी बनवूया. तर इथे मी तीन कांदे कापून घेतलेले आहेत, त्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शेकून घ्यायचे आहे. नंतर इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे अर्धी वाटी, तर त्यालासुद्धा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर ह्यामध्ये पाच सहा कळी लसूण घालायचा आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर एका कढईमध्ये मी चार चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे. एक तेजपत्ता घालायचा आहे आणि सगळं वाटण आपल्याला ह्यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. नंतर इथे आपल्याला बेसिक मसाले घालायचे आहे, लाल तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि इथे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिटापर्यंत. मग आपल्याला हवं तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा, जास्त जाड नाही करायचं, पातळच भाजी करायची, कारण थंड झाल्यावर शेव घातली की अजून जास्त जाड होते. नंतर रसाला एक उकळी येऊ द्यायची आहे. हो, चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये शेव घालायचे. तर तयार आहे आपली शेवभाजी.